स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी दी इचलकरंजी पॉवरलूम व्हिवर्स असोसिएशनच्या वार्षिक सभेत कॉम्रेड सदा मलावदे यांचा अपमान केल्याप्रकरणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं महात्मा गांधी पुतळा चौक इथं माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. इचलकरंजी शहरात दी इचलकरंजी पॉवरलूम व्हिवर्स असोसिएशनच्या वार्षिक सभेसाठी माजी आमदार प्रकाश आवाडे हे प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. त्याचवेळी सदा मलाबादे हेही या ठिकाणी आले होते. यावेळी माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना सांगितलं की सदा, आता तुमची सर्व दुकानं बंद झाली आहेत, मालक आणि कामगार बसून आपले प्रश्न सोडवत आहेत, अशी टीका केली. यावेळी सदा मलाबादे यांनी आक्षेप घेतला असता माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सदा हा आमचाच आहे अशी टिप्पणी केली. त्यावर उपस्थित सर्व संचालक मंडळ यांच्यात हशा पिकला. त्यामुळं सदा मलाबादे यांचा माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी अपमान केलाय. त्यामुळं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये संतापाची लाट उसळली आहे. कॉम्रेड सदा मलाबादे यांनी आतापर्यंत कामगार कष्टकरी लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी आतापर्यंत कोणाशीही गद्दारी केली नाही. विशेष म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं जनतेच्या प्रश्नावर कायमपणे लढा दिलाय आणि आपली निष्ठा सर्वसामान्यांमध्ये सिद्ध करून दाखवली आहे. उलट माजी आमदार प्रकाश आवाडे यांना ज्या पक्षानं भरभरून दिलं त्यांनी त्या पक्षाशी 7-8 वर्षापूर्वी गद्दारी केली. आवाडे यांनी ED CBIला घाबरून सत्ताधारी भाजप पक्षामध्ये गेले आहेत. कम्युनिस्ट पक्ष आणि भाजप पक्ष यांची धोरणं कधीही जुळणारी नाहीत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं कामगार कष्टकरी लोकांची प्रश्न सोडवली आहेत, त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या आहेत. आज जरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची शहरामध्ये ताकद जरी कमी असली तरी जिल्ह्यामध्ये आमची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं प्रकाश आवाडे यांनी आम्हाला कमी लेखू नये. त्यामुळं प्रकाश आवाडे यांनी आम्हाला कमी लेखू नये. प्रकाश आवाडे यांच्या वक्तव्याबद्दल आज गांधी पुतळा चौक इथं त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि त्यांची चौकशीची मागणीही करण्यात आली. यावेळी कम्युनिस्ट पक्षाचे भरमा कांबळे, सदा मलाबादे, दत्ता माने, शिवगोंडा खोत, धनाजी जाधव, भाऊसो कसबे, नूर मोहम्मद बेळकुडे, गोपाळ पोला, रामचंद्र सौंदत्ती आदी जण उपस्थित होते.